पाठ पाच, खरा मित्र.
रामपूर नावाचे एक गाव होते. त्या गावात अजय आणि विजय नावाची दोन मुले राहत होती. त्यांची आपापसात खूप घट्ट मैत्री होती. एकदा कामासाठी ते दोघेजण शहरात जायला निघाले. शहरामध्ये जाण्याचा रस्ता जंगलातून जाणारा होता. ते दोघेजण गप्पा गोष्टी करत चालत निघाले. अजय हा शरीराने बारीक होता तर विजय मात्र जाड प्रकृतीचा होता. त्यामुळे विजयला चालायला खूप वेळ लागत होता. चालताना अचानक त्यांना एक अस्वल त्यांच्याकडे येताना दिसले. दोघेही घाबरले. अजय पटकन झाडावर चढला. विजय मात्र शरीराच्या जाडपणामुळे झाडावर चढू शकला नाही. परंतु विजयकडे प्रसंगावधान हा एक महत्त्वाचा गुण होता. रानटी प्राणी मेलेल्या माणसाला इजा करीत नाहीत हे त्याने ऐकलेले होते. म्हणून तो हालचाल न करता जमिनीवर होऊन राहिला. त्याने आपले डोळे बंद केले आणि श्वास रोखून धरला. अस्वल विजय जवळ आले. त्याने विजयचे शरीर हुंगले. हा माणूस जिवंत नसल्याची त्याची खात्री पटली. तो मेलेला आहे असे वाटून अस्वल तसेच पुढे निघून गेले. अस्वल दिसेनासे होताच अजय झाडावरून खाली उतरला. तो विजय जवळ गेला. त्याने विजयला विचारले, त्या अस्वलाने तुझ्या कानात काय सांगितले? विजय अजयला म्हणाला, खरा मित्र संकटात एकट्याला सोडून जात नाही, असे मला अस्वलाने सांगितले. हे ऐकून अजयला आपल्या वागणुकीची लाज वाटली. त्याला त्याची चूक समजली.